नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. अहो चंद्रकांतू द्रवता कीर होय, परी ते हातवटी चंद्रिकी आहे. म्हणूनी वक्ता तो वक्ता चिनोहे, श्रोते नवीण. ज्ञानेश्वरीतील अध्याय नववा, ओवी क्रमांक एकोणतीस. आपण श्रोत्यांशी सलगी करत आहोत याची ज्ञानेश्वरांना जाणीव आहे. ही सलगी करण्याचं कारण अनेक दाखले देऊन त्यांनी स्पष्ट केलं आहे. ते म्हणतात, महाराज, तुमच्या कृपेचा पाऊस पडला तर माझ्या या निरूपणात भावार्थाचं पीक बहराला येईल. पण तुम्ही जर उदास असाल तर ज्ञानाचा लवलवता अंकुरही सुकून जाईल. तुम्ही सहज लक्ष द्याल तर माझ्या शब्दातून नवे सिद्धांत सांगता येतील. एका तात्पर्यातून दुसरं तात्पर्य बाहेर पडेल. बुद्धीला भावनांचा मोहोर येईल. असं बघा की आपण प्रश्न विचारावेत आणि मी उत्तरं द्यावी, हा असा संवादाचा शीतल वारा वाहू लागला तर हृदयाच्या आकाशात विद्येचे मेघ नुसती दाटी करतील. पण आपण जर लक्ष दिलं नाही तर मग आपल्यासमोर मांडलेला रस फिका पडत जाईल. अहो, चंद्रकांत या नावाचं रत्न असतं ना, त्या रत्नावर चांदणं पडलं तर ते रत्न पाझरू लागतं. पण ही कळा चंद्राची, त्या चंद्रकांत मण्याचं हे कौशल्य नव्हे. तीच गोष्ट माझ्या निरूपणालाही लागू आहे. श्रोते जर लक्ष देत नसतील तर वक्ता कितीही पटाईत असला तरी तो काय कामाचा? ते असो, आता आम्हाला गोड मानून घ्या अशी प्रार्थना काही तांदळांनी जेवणाऱ्या माणसाला करायची नसते. आम्हाला चांगलं नाचव असा आग्रह कळसूत्री भावल्यांनी सूत्रधाराला करायचा नसतो. सूत्रधार काय बाहुल्यांसाठी खेळ मांडत असतो? तो तर आपलं कौशल्य वाढावं म्हणून ती कला सादर करतो. तेव्हा श्रोते हो, तुम्ही असं करा किंवा तसं करा असं मी कशासाठी सांगावं? ज्ञानेश्वरांचं हे बोलणं ऐकून श्री गुरु म्हणाले, पावलं रे बाबा, सगळं पावलं. तू सांगतोस तिकडं आमचं पुरतं ध्यान आहे. आता श्रीकृष्ण काय म्हणाले तेवढं सांग पाहू. हे ऐकून ज्ञानेश्वर संतुष्ट झाले. आपली विनवणी कारणी लागली याचं समाधान त्यांना झालं.